नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आज आपण गांधीजींच्या नेतृत्वाखाली चालवलेले असहकार आंदोलन आणि त्या आंदोलनादरम्यान घडलेली घटना म्हणजेच चौरीचौरा कांड याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. एकोणीसशे वीस साली महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलनाची सुरुवात केली. या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता ब्रिटिश सरकारशी सहकार्य न करता स्वदेशी जीवन पद्धती स्वीकारणे. लोकांना परदेशी वस्तूंचा बहिष्कार करण्यास, सरकारी नोकऱ्या आणि शाळा सोडण्यास तसेच खादीचा वापर करण्यास प्रवृत्त केले गेले. देशभरात सर्वसामान्य लोकांनी याला प्रचंड प्रतिसाद दिला. स्वातंत्र्याच्या लढ्यात हा एक मोठा टप्पा ठरला. परंतु चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी उत्तर प्रदेशातील चौरीचौरा येथे एक दुर्दैवी घटना घडली. आंदोलन शांततेने चालू असताना आंदोलक आणि पोलीस यांच्यात संघर्ष झाला. रागाच्या भरात आंदोलकांनी पोलीस ठाण्याला आग लावली आणि त्यात बावीस पोलिसांचा मृत्यू झाला. ही घटना हिंसक स्वरूपाची होती. गांधीजींना मात्र हिंसेचा मार्ग अजिबात मान्य नव्हता. त्यांच्या दृष्टीने स्वातंत्र्य मिळवण्याचा खरा मार्ग म्हणजे सत्य आणि अहिंसा. त्यामुळेच त्यांनी तात्काळ असहकार आंदोलन मागे घेतले. काहींना हा निर्णय कठीण वाटला, परंतु गांधीजींनी जगाला दाखवून दिलं की खरी ताकद शस्त्रात नसून शांततेत आणि संयमात आहे. या घटनेतून आपण सगळ्यांनी हे शिकायला हवं की कोणताही संघर्ष न्यायमार्गाने अहिंसेच्या आधारानेच लढला तर त्याचं यश टिकून राहतं. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.